साहेब काका आमचे नगरसेवक असताना त्यांच्या काळामध्ये एका ह्याचं उद्घाटन झालं होतं आणि त्या प्लेटवरती बाळासाहेब काकांचं नाव होतं. त्यांनी काय केलं माहिती आहे का? ह्यांचा आता ह्या नव्या पिढीच्या राजकर्त्यांनी त्या बाळासाहेब काकांचं नाव दिसू नये म्हणून ती खोडून काढून त्याला डिझाईन तयार केल्या. राजकारणामध्ये गृहीत धरून कधी जायचं नसतं. त्यामुळं आज तुम्ही त्यांच्या ह्याच्यावर डिझाईन केल्या, उद्या जर आमच्या माणसांनी तुमच्यावर डिझाईन केली तर वाईट वाटून घेऊ नका. मी सांगितलंय, म्हटलं माझे पैसे गेले चालतील, पण ती पाटी परत तयार करा आणि बाळासाहेब काकांचं नाव तिथे लागलं पाहिजे म्हणून मी परवा दिवशी सांगून टाकलं की असलं करायचं. त्यामुळं असं एवढ्या लहान छोट्या भूमिकेत न जाणारा कार्यकर्ता आहे मी, फार मोठं विजन ठेवून जाणारा कार्यकर्ता आहे. विजन सिटीत कार्यक्रम आहे आज. त्यामुळं असल्या भावना किंवा असला अपप्रचार करण्यापेक्षा मला असं वाटतं की चूक असेल तिथं तुम्ही आमची विरोधक म्हणून चूक अवश्य दाखवून द्या, पण जर आम्ही चांगलं काम करत असेल आमचे सगळे नगरसेवक तर त्यांच्या पाठीमागं तुम्हाला तिथे उभं राहावं लागेल.